तुझ्या व्यथेवर जीव जडावा असेच काही तुझ्यात होते. तुझ्या व्यथेवर जीव जडावा असेच काही तुझ्यात होते. धरावयाचे तुझे किनारे उगीच माझ्या मनात होते. जरी घेतला शांत विसावा मी माझ्या तिमिरातच तेव्हा, तुझ्या घराचे दार मोकळे गडे कोवळ्या उन्हात होते. अवखळ माझे अर्थ अवखळ माझे अर्थ कधीही शब्दांच्या बागेत न शिरले. कुठले से काटेरी कुंपण तुझ्या लाघवी स्मितात होते. मरणाचे फुटताच तांबडे अनंत मरणाचे फुटताच तांबडे सोडून मी जन्मास निघालो. मरणाचे फुटताच तांबडे सोडून मी जन्मास निघालो. श्वासांच्या वेशीवर तेव्हा तुझे निमंत्रण वयात होते. सरल्यावर आयुष्य सरल्यावर आयुष्य उराशी उरली माझी एक आठवण. दोन चार कवितांचे कागद जळमटलेल्या घरात होते.